नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट, सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीत Mahavikasaghadi आणि महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. तर मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावर महाविकास आघाडीमध्ये हेवेदेवे सुरू झाले आहेत. तर दुसरीकडे पृथ्वीराज चव्हाण यांनी ज्या पक्षाच्या सर्वाधिक जागा असतील त्याचा मुख्यमंत्री होईल असं वक्तव्य केलं. तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याला दुर्लक्ष करता येणार नाही असं भाष्य शरद पवार यांनी केलं. तर शरद पवारांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. तर शरद पवार पुण्यात माध्यमांशी संवाद साधत होते. यावेळी शरद पवार विविध विषयांवर भाष्य केले. तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्रीपदाबाबतच्या विधानाबाबत भाष्य करताना शरद पवार म्हणाले की पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाबाबत मांडलेली भूमिका याला दुर्लक्ष करता येणार नाही. ज्या पक्षाच्या सर्वाधिक जागा येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो असं संकेत अशी भूमिका चव्हाण यांनी मांडली होती. तर मनोज जरांगे यांच्या उमेदवाराबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, लोकसभेत प्रत्येकाला अधिकार आहे मत मागण्याचा, निवडणूक लढायचा. आणि मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाबाबत धनगर, मुस्लिम, लिंगायत आरक्षणाची भूमिका मांडली आहे. तर ही भूमिका बाब छान आहे. राज ठाकरे यांनी माझे नाव काय घेतले ते मला माहिती नाही, या मार्गाचा इतिहास मला माहिती नाही असं देखील शरद पवार यांनी येथे म्हटले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.